संपूर्ण भारतामध्ये ऐंशी हजार सातशे पासष्ट केसेस या एम पीज आणि एम एल ए विरुद्ध आहेत. ही भयानकता आहे आपल्या लोकशाहीची, आपल्या राजकीय लोकांनी केलेल्या अवस्थेची. ज्या केससाठी इथे आलो होतो त्या केसच्या संदर्भातलाच एक मोठा विषय, म्हणजे तो केसशी संबंधात नाही, परंतु त्या विषयाशी आवश्यक असलेला प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्वरूपातला हा विषय आहे. त्याबद्दल मला आपल्याशी बोलायचं आहे. एकतर ज्या एम पी एम एल एसच्या संदर्भातल्या केसेस आहेत, म्हणजे खासदार आणि आमदार जे कलंकित आहेत, ज्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप आहेत आणि ज्यांच्या केसेस न्यायालयात सुरू आहेत, त्या केसेस लवकरात लवकर संपवल्या पाहिजे अशा पद्धतीचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यावरही अजूनही अनेक केसेस प्रलंबित आहेत. सर्वोच्च न्यायालयाने याच्याबद्दल चिंता व्यक्त केली होती की जे राजकारणाचं गुन्हेगारीकरण सुरू आहे ते आपण एक प्रकारे प्रस्थापित करतो जेव्हा आपण या अशा कलंकित आमदार आणि खासदारांच्या केसेस प्रलंबित ठेवतो, लवकर ते गुन्हा त्यांचा आहे की नाही सिद्ध करत नाही आणि त्यांना आपण एका महत्त्वाच्या पदावर बसू देण्याची जी परवानगीच अलिखित स्वरूपाची देतो ती लोकशाहीसाठी घातक आहे. मी ही आकडेवारीसुद्धा आपल्याला देईन. महाराष्ट्रामध्ये साधारणतः एकशे त्र्याऐंशी विशेष न्यायालय आहेत एम पीज आणि एम एम एल एसच्या केसेस चालवण्यासाठी. त्यानंतर जर त्याची टोटल आपण पाहिली तर एक पाच दोन हजार पंचवीस रोजी चारशे पंचेचाळीस केसेस या प्रलंबित आहेत महाराष्ट्रातल्या विविध कोर्टांमध्ये, जे विशेष न्यायालय आहेत. आता विशेष न्यायालयांमध्ये सुद्धा प्रक्रियावादीपणा येणं, विशे विशेष न्यायालयांमध्ये सुद्धा त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात न घेता की कोणत्या गोष्टीसाठी विशेष न्यायालय म्हणून त्यांना दर्जा दिलेला आहे, या संदर्भात कामकाज करताना त्याचं रिफ्लेक्शन काही न्यायालयीन व्यवस्थेमध्ये सुद्धा दिसत नाही आणि म्हणून ह्या चारशे पंचेचाळीस केसेस या प्रलंबित आहेत. याची मी एक यादी तुम्हाला देईन. त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सहा केसेस प्रलंबित आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये वाढ झाली आणि त्या बारा झाल्या, त्याच्यापैकी दोन केसेसचं काय झालं मला माहिती नाही, पण दहा केसेस आता प्रलंबित आहेत. बरेचदा जे फिर्यादी असतात त्यांच्यावर दबाव येतात अशा केसेसमध्ये, त्यांच्या घरच्यांना त्यांना मारहाण करण्याच्या धमक्या येतात. यामध्ये विक्टीम प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तो आपल्या इथे नसल्यामुळे जे तक्रारदार आणि साक्षीदार आहेत त्यांच्या संरक्षणासाठी कायदा असण्याची सुद्धा गरज आहे. कारण की एकदा निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे लोकांचे राहत नाही, ते सत्तेचे होतात किंवा ते संपत्तीचे होतात आणि त्यामुळे जे तक्रारदार आहेत ते एकाकी पडल्यासारखे या केसेसमध्ये आढळतात. ही खूप मोठी उणीव या केसेसच्या कामकाजाच्या संदर्भात आहे की गुन्हेगारांच्या संदर्भातले गुन्हे सिद्ध होऊ नये यासाठी तक्रारदारांवर महाराष्ट्रात सगळीकडे दबाव आणण्यात येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये या एकशे त्र्याऐंशी कोर्टांमध्ये चारशे पंचेचाळीस केस आहेत असं मी तुम्हाला सांगितलं. त्यात थोडी वाढ होऊन चारशे सत्तेचाळीस आता झालेल्या आहेत अशी माहिती मला आत्ताच मिळालेली आहे. चारशे सत्तेचाळीसच्या आत आता ती तीनशे सॉरी चारशे पस्तीस केसेस झाल्या आहेत असं सुद्धा सांगण्यात येतं. म्हणजे त्या आकडेवारीमध्ये सुद्धा न्यायालयीन व्यवस्थापनातून तफावत दिसते की किती केसेस नेमक्या आहेत, पण एवढं तरी नक्की आहे की त्या साडेचारशेच्या जवळपास केसेस आहेत असं आपण समजू शकतो. हायकोर्ट रजिस्ट्रार जे आहेत त्यांनी या केसेसचं रेग्युलर इन्स्पेक्शन केलं पाहिजे ही आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाच्या केसमध्ये नमूद करण्यात आलेली होती. तरीसुद्धा या केसेसचं मूल्यांकन, निरीक्षण, परीक्षण किंवा सर्वेक्षण हे कसं केलं जाते या संदर्भात अजूनही काही माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले बरेच जण अजूनही अत्यंत आरामात मजेमध्ये ते आपल्या लोकप्रतिनिधीचा पदाचा वापर, गैरवापर आणि सत्तेसाठी वापर असा करत आहेत आपल्याला दिसते. या सगळ्या चारशे साडेचारशे केसेसपैकी चारशे पस्तीस किंवा चारशे पंचेचाळीस जे असतील ते त्याच्यापैकी चौतीस केसेस या उच्च न्यायालयाने आणि सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यामुळे त्याच्यावर स्थगिती मिळालेली आहे. आता स्थगिती म्हणजे कायमस्वरूपी आहे. स्थगितीचा वापर आपण कशाही पद्धतीने करायचा अशी प्रवृत्ती वाढलेली आहे. न्यायालयांनी लक्षात घ्यायला पाहिजे की स्थगिती तात्पुरती असते. त्या स्थगिती या शब्दाचा अर्थ, स्टे या शब्दाचा अर्थच तात्पुरती स्थगिती असा आहे. त्या माणसाने पाच वर्षाची आमदारकी भोगायची, पाच वर्षाची खासदारकी उपभोगायची, मंत्रिपदावर राहायचं आणि त्या तोपर्यंत निर्णयच लागू नये अशा पद्धतीची रणनीती म्हणून जर स्थगितीचा वापर केला जात असेल तर हायकोर्ट रजिस्ट्रार जे आहेत ते या सगळ्या जिल्ह्यांचे जे पालक न्यायाधीश असतात उच्च न्यायालयाचे ते त्यांना मला असं सांगायचं आहे की आपण या प्रकरणामध्ये गंभीरतेने लक्ष घेत घातलं पाहिजे. कारण की हा कोणाविरुद्धचा प्रश्न नाही. जे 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 आरोपी असतील त्याच्यामध्ये त्यांच्या विरुद्धचा हा केवळ मुद्दा नाही, तर हा लोकशाहीचा मुद्दा आहे की आपल्याला कलंकित स्वरूपाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक नको आहेत. मागील पाच वर्षामध्ये पस्तीस टक्के पेंडन्सी या केसची वाढलेली आहे या केसेसची. मग पेंडन्सी ठेवणं हा राजकारणाचा भाग जर न्यायालयीन व्यवस्थापनात आणला गेला असेल तर त्यामागचा उद्देश हा आपल्याला सत्ता भोगता आली पाहिजे. गुन्हे गुन्हे आपल्यावर रजिस्टर असतील, केसेस आपल्या सुरू असतील तरी त्या कधी धीम्या गतीने चालल्या पाहिजे, कधी चालायलाच नको अशा पद्धतीने कायद्याचा वापर होत असेल तर त्याबद्दल आपल्याला दुःख झालं पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये ऐंशी हजार सातशे पासष्ट केसेस या एम पीज आणि एम एल ए विरुद्ध आहेत. ही भयानकता आहे आपल्या लोकशाहीची, आपल्या राजकीय लोकांनी केलेल्या अवस्थेची. दोन हजार तेवीसमध्ये ऐंशी हजार सातशे पासष्ट प्रलंबित केसेस आमदार आणि खासदारांवर.